Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी पाच नंबरची सवय दिली आहे. या सवयीचे नाव आहे Seek first to be understand, then to be understood. या ठिकाणी आपल्याला हे पाहायचं आहे, आपण जेव्हा दुसऱ्यांना समजून देतो तेव्हा ही देण्याची पद्धत कोणती आहे, दुसऱ्यांना समजून देण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, काय केलं तर आपण दुसऱ्यांना चांगलं समजून देऊ शकतो, हे या ठिकाणी स्टीफन आर कवी यांनी सांगितलेलं आहे. तर स्टीफन आर कवी यांनी अगोदर सर्वात अगोदर सांगितलेलं आहे पहा, आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. या जगामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जास्तीत जास्त लोक काय करतात हे त्यांनी या ठिकाणी सांगितलं पहा. लिसन, रिॲक्ट. या जगामध्ये जास्तीत जास्त लोक काय करतात, एकतर चांगलं ऐकत नाही किंवा ऐकलं तर थोडं ऐकतात आणि ऐकल्यानंतर लगेच रिॲक्ट होतात, ज्याला म्हणतो आपण प्रतिक्रिया देतात. परंतु आपल्याला जर जीवनामध्ये अति प्रभावशाली व्हायचं असेल तर या ठिकाणी रिॲक्ट किंवा प्रतिक्रिया ही आपण टाळली पाहिजे. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीला प्रतिक्रिया देत बसलात, एक दिवस असा येईल की ही प्रतिक्रिया तुमची कुणीही ऐकणार नाही, कुणीही तुम्हाला समजून घेणार नाही. म्हणून आपण प्रतिक्रिया जास्त द्यायची नाही. तर मन त्यानंतर स्टीफन आर कवी सांगतात, जर तुम्हाला अतिप्रभावशाली व्हायचं असेल, हायली इफेक्टिव्ह व्हायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही काय केलं पाहिजे पहा. Listen, think, evaluate, respond. सर्वात अगोदर तुम्ही कोणतीही गोष्ट, कोणतीही बाब चांगली काळजीपूर्वक ऐकून घेतली पाहिजे. ऐकून घेतल्यानंतर दोन नंबरची स्टेप त्यांनी सांगितलेली आहे, थिंक. तुम्ही जे ऐकलेलं आहे यावर तुम्ही विचार केला पाहिजे, यावर तुम्ही चांगल्या बाजूचा विचार केला पाहिजे आणि त्यानंतर वाईट बाजूचा सुद्धा विचार केला पाहिजे. मला चांगला कोणता फायदा होणार आहे याचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि माझं नुकसान काय होणार आहे हे सु यावर सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे इव्हॅल्युएट. त्यानंतर आपण त्याचं मूल्यमापन केलं पाहिजे. मी समोरच्याला उत्तर दिल्यानंतर त्याचा परिणाम काय होणार आहे, परिणाम चांगला होणार आहे की वाईट होणार आहे, परिणाम उपयोगी होणार आहे की निरुपयोगी होणार आहे, या सर्व गोष्टींचं आपण मूल्यमापन केलं पाहिजे. आणि या सर्व तिन्ही म्हणजे लिसन, थिंक, इव्हॅल्युएट या क्रिया पूर्ण झाल्यानंतर शेवटची प्रक्रिया येते या ठिकाणी आहे रिस्पॉन्ड. आपण कोणतीही बाब चांगली समजून घेतल्यानंतर, कोणतीही गोष्ट चांगली समजून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याला प्रतिसाद द्यायचा आहे.
प्रतिक्रिया द्यायची नाही. म्हणजे रिॲक्ट जे आहे, रिॲक्ट व्हायचं नाही, तर त्याऐवजी आपण रिस्पॉन्ड करायचं आहे, आपण प्रतिसाद द्यायचा आहे. समोरची व्यक्ती जी बोलत आहे या व्यक्तीला आपण प्रतिसाद दिला पाहिजे. जर तुम्हाला जीवनामध्ये हायली अफेक्टिव्ह व्हायचं असेल तर प- प्रत्येक बाब, प्रत्येक गोष्ट चांगली ऐकून घेतली पाहिजे आणि त्यावर योग्य प्रतिसाद दिला पाहिजे. कारण प्र- जेव्हा आपण एखाद्याला प्रतिसाद देतो तेव्हा एकमेकांचे संबंध अधिक दृढ होतात. एक एकमेकांचा एकमेकांवर वि असलेला एकमेकांचा एकमेकांवर असलेला विश्वास अधिक दृढ होतो आणि तुम्ही हायली अफेक्टिव्ह बनता.